मेहकर शहरात संचारबंदी लागू. शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त. मेहकर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेवर नियंत्रण मिळवण्याच्या दृष्टीनं मेहकर उपविभागीय दंडाधिकारी रवींद्र जोगी यांनी दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट तीन अन्वये आदेश दिले. या आदेशानुसार पुढील आदेशापर्यंत शहरात संचारबंदी लागू करण्यात आली असून दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्तीस फिरण्यास मनाई करण्यात आलेली आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, बुलढाणा.
जाहीर सूचना, जाहीर सूचना. मेहकर शहरात माननीय एस डी एम साहेब यांच्या आदेशाने संचारबंदी अर्थात कर्फ्यू आदेश लागू करण्यात आला आहे. तरी कोणी एकत्रित जमू नये व सदर आदेशाचे उल्लंघन करू नये व शासनाच्या आदेशाचे पालन करून प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती. जाहीर सूचना, जाहीर सूचना. माननीय एस डी एम साहेब मेहकर यांच्या आदेशाने मेहकर शहरात संचारबंदी आदेश लागू करण्यात आले आहे. सदर आदेशाचे सर्वांनी पालन करावे व प्रशासनास सहकार्य करावे.